धर्माबाद तालुक्यातील रोशन गावातील नागरिकांचा टोकाचा निर्णय, शेती पाण्याखाली, सरकारकडून दुर्लक्ष, सामुदायिक जलसमाधी. नांदेड जिल्ह्यातील धर्माबाद तालुक्यातील रोशनगाव येथील शेकडो ग्रामस्थांनी आपल्या मुलाबाळासह एकजूट होऊन प्रशासन व शासनाच्या विरोधात तीव्र संताप व्यक्त करत सामुदायिक जलसमाधी घेण्याचा निर्णय घेतला आहे. श्रीराम सागर पोचमपाड प्रकल्पाच्या बॅकवॉटरमुळे गेल्या अनेक वर्षापासून गावातील शेतीसह जीवनावश्यक वस्तू देखील संकटात सापडल्या असून शासनाकडून मदतीची कोणतीही ठोस कारवाई न झाल्याने हा निर्णय घेण्यात आला असल्याचे ग्रामस्थांनी सांगितलं आहे. धर्माबाद तालुक्यातील सुमारे 70% शेती जमीन पाणीखाली गेली आहे. शेती हाच एकमेव उपजीविकेचा स्रोत असलेल्या या भागातील नागरिक आर्थिकदृष्ट्या उद्ध्वस्त झाले आहेत. दरवर्षी पावसाळ्यात पूरस्थिती निर्माण होते, घरात पाणी शिरते, रस्ते बंद होतात आणि लोक सुरक्षित स्थळी स्थलांतरित होतात. मात्र या समस्येकडे प्रशासन सातत्यानं दुर्लक्ष करत असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. स्थानिक नागरिक म्हणाले की आम्ही गेल्या अनेक दिवसांपासून मदतीची मागणी करत आहोत. आता सहनशक्ती संपली असून संपूर्ण गाव सामूहिक जलसमाधी घेईल, पण यापुढे असं जीवन नको. या संदर्भात रोशनगाव येथील ग्रामस्थांनी आम्हाला अन्नधान्याची सोय करावी व महाराष्ट्र शासन लवकरात लवकर धर्माबाद तालुक्याला मदत करावी व मराठवाडा ओला दुष्काळ जाहीर करावा अशा ठोस उपाययोजना झाल्या पाहिजे. शासनाच्या पातळीवर तातडीने हस्तक्षेप न झाल्यास रोशनगाव सारख्या गावातील असंतोष तीव्र झाला आहे. ग्रामस्थांच्या जगण्यासाठीचा संघर्ष आता अस्तित्वाच्या सीमारेषेवर पोहोचला असून जर प्रशासनाने आज घडीला सकारात्मक पावले उचलली नाहीत तर सर्व नागरिक आज रोजी सामूहिक जलसमाधी घेत आहेत. प्रशासन व राज्य सरकारने याची तातडीने दखल घेऊन लवकरात लवकर अन्नधान्याची सोय करावी व ओला दुष्काळ जाहीर करावे असं यावेळी मागणी करण्यात आली आहे.
मी अपंग आहे, माझं लेकरू 10 वर्ष झालं गंगानं बुडून चाललं. एक एकर टमाटा गेलाय, दीपक गेलं, पैप गेले. माझं लेकरू एक महिना झाला घरात हाय पडून. पोलिसही पासून हात जोडलं, पैसे द्या, माझ्या लेकराचं ऑपरेशन करतो म्हणून. अपंग आहे तर कोणी द्यायला तयार नाही. म्या मेल्यानंतर माझ्या लेकराचं ऑपरेशन होईल, 4 लाख भेटतील. म्या मरणार, मला गाववाले सोडणार झाले, म्या मरणार.
आमच्या बॅकवॉटर दरवर्षी बुडत आहे.
आता येणारचं पुढचंही पीक एका महिन्यामध्ये 5 वेळेस गोदावरी येते. जमीन एकदम थंडगार झाली आहे. हरभरा बी लागेल की नाही या शंकेनं इथले महिला व पुरुष कदरून गेलेले आहेत. टोकाची भूमिका घेत आहे. परिस्थिती एकदम आवाक्याच्या बाहेर गेलेली आहे. तरी कृपया विनंती आहे या शासनाला व प्रशासनाला यावं आणि त्वरित काय होय ते मदत लेखीद्वारे द्यावी अशी विनंती करतो.
धर्माबादहून माधव हनुमंतेसह Nitin Bansode, Ekmat digital, Dharmabad.
Thanks for watching Ekmat Digital.